जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देते जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी साठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला. देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भागवत माननीय राजर्षी शाहू महाराजांचं हे पुस्तक देऊन या ठिकाणी स्वागत संपन्न होते. पुस्तक देऊन स्वागत होत आहे. सर्वच मान्यवरांना पुस्तक देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे.
आहेत, तर सरांचे मी मनपूर्वक स्वागत करते. सिने अभिनेते माननीय संजय मोहिते सर या ठिकाणी उपस्थित आहेत, तर सरांचं मी अभिन या ठिकाणी स्वागत करते. अनेक स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून अनेक प्रशासकीय अधिकारी घडविणारे विजयश्री फाउंडेशनचे माननीय जॉर्ज क्रूज सर या ठिकाणी उपस्थित आहेत, तर सरांचे मी मनपूर्वक असं स्वागत करते. त्यानंतर माननीय श्रीकांत कांबळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या जीवन गौरव पुरस्कार जो आहे राजहंस सरांचा, ते घेण्यासाठी सर या ठिकाणी उपस्थित आहेत, तर सरांचं मी मनपूर्वक असं स्वागत करते. त्याचबरोबर विचारमंचावर उपस्थित जीवनगौरव पुरस्काराचे दुसरे जे मानकरी आहेत ते म्हणजे डॉक्टर भागवत सर, जे कवी, लेखक आणि स्वतः कॉलेजमध्ये ज्ञानदानाचं काम करतात, तर त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करते. तसंच विचारमंचावर उपस्थितीत सिने दिग्दर्शक माननीय अनिल भमाने सर यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. या इंडियन टीचर्स फोरमचे समन्वयक माननीय अंतिमा कोल्हापूरकर, अरहंत मिंचेकर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. सत्कार मूर्ती या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते केवळ महाराष्ट्रातूनच नाही तर गोवा, दादरा, नगर हवेली या ठिकाणावरून सुद्धा सत्कार मूर्ती उपस्थित झालेले आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्ञानदानाबरोबरच तुम्ही वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून समाजाचं काहीतरी ऋण फेडण्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी होता आणि समाजाचे ऋण पे बॅक टू सोसायटी जे असतं तर ते करण्याचा तुम्ही प्रयत्न करता. असे सगळे सन्माननीय सत्कार मूर्तींचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करते. याचबरोबर हा जो कौतुक सोहळा आहे तर हे पाहण्यासाठी म्हणून आलेले तसेच जे पत्रकार बंधू आहेत ते सगळ्यांचंच मी इंडियन टीचर्स फोरमच्या वतीनं मनापासून स्वागत करते. इंडियन टीचर्स फोरम हे जे काही आपल्या वैयक्तिक जीवनातून वेळ काढून आपण समाजासाठी काहीतरी वेळ देतो आणि म्हणूनच सगळे सन्मानार्थी आमच्यासाठी खूप चांगले असे योग्य सन्मानार्थी लाभलेले आहेत. तर सर्वांचं अभिनंदन करते. मी तुम्हाला तुमच्या पुढच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. जाता जाता अब्राहम लिंकनचं जे शिक्षकांच्यासाठी पत्र होतं त्याच्यातल्या चार ओळी मी या ठिकाणी वाचून दाखवते, कारण हाच समाजासाठीचा एक महत्त्वाचा संदेश आपण या ठिकाणाहून घेऊन जाणार आहोत. सगळ्यांना हे माहीतच आहे अब्राहम लिंकननी शिक्षकांना काय सांगितलं होतं, तर फक्त चार ओळी आजच्या या कौतुक सोहळ्याचा औचित्य साधून. हे शिक्षक, मैं जानता हूँ और मानता हूँ कि न ताकि वक्त पड़ने पर अधीर बने, सहनशील बनाना ताकि वह वीर बने, सहनशील बनाना ताकि वह वीर बने. परत एकदा सगळ्यांचं स्वागत आणि खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद. स्मृतिशेष डी जी राजहंस गुरुजी, त्याचबरोबर डॉक्टर वसंत भागवत सर इचलकरंजी यांना आपण देतोय. हा जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळा आपण या ठिकाणी आता पार पडतो आहोत. शिक्षण क्षेत्रातील दिग्गज, ज्ञान संवर्धन आणि ज्ञानदान या जीवन ध्येयाशी एकनिष्ठ असणारे ज्ञान उपासक असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचबरोबर कवी, लेखक, इतिहास संशोधक असं सरांचं काम आहे डॉक्टर वसंत भागवत सरांचं. त्याचबरोबर माननीय डी जी राजहंस गुरुजी यांचा सुद्धा हा पुरस्काराचा वितरण सोहळा या ठिकाणी पार पडतोय. सर्वांना विनंती करतो, एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया. डी जी राजहंस हे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील आंबेडकरी चळवळीतील एक उमदं नेतृत्व आम्हा कोल्हापूरकरांना घडवून दिली, समजावून सांगितली, परिवर्तनवादी इतिहास आम्हाला कळवला. ते माननीय डी जी राजहंस गुरुजी यांच्या मरणोत्तर स्मृतिशेष म्हणून यांना हा नॅशनल आयडल टीचर जीवन गौरव पुरस्कार आपण देतोय.
सहकारी मित्र संजय मोहिते, त्यांचे अनेक चित्रपट, अनेक मालिका आपण टी व्हीवरती त्यांना पाहत असतो. त्याहीपेक्षा त्यांचं आणखी एक वेगळं काम आहे, ते म्हणजे एक फिनिक्स अकॅडमी नावाची संस्था चालवतात, ज्यातनं अनेक कलाकार या ठिकाणी घडत असतात. नेहमी अहोरात्र आपल्या वेगळ्या धाटणीनं प्रसिद्ध असणारे आणि कलेच्या क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थी घडवणारे संजय मोहिते सर, जॉर्ज क्रूजबद्दल सांगेल की हा अरे हे आमचे एक शिक्षक होते, होऊन गेले होते. अरे म्हणजे बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम डी जी राजहंस गुरुजींनी केलं. आणि आम्हाला असं वाटलं की मरणोत्तर का होईना पण त्यांना हा आयडल टीचर पुरस्कार आम्ही द्यायला पाहिजे, लाईफ अचिव्हमेंट पुरस्कार द्यायला पाहिजे. आणि तो पुरस्कार कुणी घ्यावा असा पण एक मुद्दा होता. खरं तर त्यांचे कुटुंबीय इथं डॉक्टर कपिल राजहंस सर थोडेसे बिझी असतात, त्यामुळे ते उशिरा आले, पण आले हे महत्त्वाचं आहे. पाठीमागं डॉक्टर मीनल राजहंस, त्यांचे सगळे कुटुंब, त्यांचे मुलं, आपल्या आजोबाला पुरस्कार मिळतोय, मरणोत्तर मिळतो आहे. म्हणजे आपल्या मागच्या पिढीनं काम केलं आणि त्याचा गौरव आपण पाहतो आहोत. मला वाटते की ही देखील एक खूप वेगळी प्रेरणा देणारी गोष्ट असते. म्हणजे आम्ही हक्कानं असं सांगू शकतो की अरे आमच्या आज्यानं, आमच्या पंजोबानं, आमच्या वडिलांनी या परिवर्तनाच्या सामाजिक विद्यार्थी घडवण्याच्या चळवळीमध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. आणि त्यांचा बऱ्याच वेळा आपल्याकडे असं होतं की घर की मुलगी दाल बराबर, माणसं काम करत असतात मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याची दखलच घेतली जात नाही, ते उपेक्षित राहतात. आणि मग मेल्यानंतर आपल्याला कळतं की अरे हा किती मोठा माणूस होता. आणि मग आपल्या लक्षात येतं की अरे हा यांचा सत्कार करायचा राहून गेला, यांची दखल घ्यायची राहून गेली. पण ते लोकात असतात, समाजात असतात, माणसात असतात, विद्यार्थ्यामध्ये असतात. तुम्ही मला कशाला बाद करायला लागलाय, तुम्ही काय म्हणजे काय तुम्ही काय ठरवले काय, असं सगळं चाललं होतं. त्यांचाही लाईफ त्याच्यामध्ये देऊन सत्कार करताना खूप आनंद होतो आहे. बाकी <clears throat> अंतिमा कोल्हापूरकर, अरहंत मिंचेकर हे तुमच्याशी बोलत होते, चर्चा करत होते, सांगत होते, कॉन्टॅक्ट करत होते. आणि आमच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट करुणा विमलदार, आणि ज्यांना खरं तर हा पुरस्कार दिला जातो आहे नॅशनल आयडल टीचर अवॉर्ड, ज्यामध्ये मान्य शंकर पुजारी सर आहेत, गोव्यावरून सुलभा सावंत देसाई मॅडम आहेत, दादरा नगर हवेलीवरनं सुनीता कांबळे आंबेकर मॅडम आहेत. सांगलीवरनं डॉक्टर विजयकुमार कांबळे सर आहेत. शिक्षक नेते परभणीवरनं आलेले डी सी डुकरे सर आहेत. साताऱ्यावरनं आलेले माननीय विजयकुमार काळे सर आहेत. सांगलीवरनं मनीषा कांबळे मॅडम आहेत. कोल्हापूरवरनं इथे पोहोचलेले आहेत. त्यांचा रात्री मला फोन आला की सर कार्यक्रम आहे ना हो? म्हणलं सर या आहे कार्यक्रम, काय काळजी करू नका. त्याच्यानंतर पन्हाळ्यावरनं आमचे राजाराम डुकरे सर आहेत. खूप चांगलं काम आहे लोकांचं. ठाण्यावरनं अर्जुन भोई सर आहेत. यवतमाळवरनं सुरेश कुंभलकर सर आहेत. कोल्हापुरातनं आमचे तरुण मित्र सचिन गायकवाड आहेत. अशोक भोसले सर, विद्या नाळे मॅडमच्या कोल्हापूरला असतात, पण आता त्या चंद्रपूरला त्यांची बदली झालेली आहे, त्यामुळे चंद्रपूरवरनं त्या सकाळी खास आलेल्या आहेत. चंदगडवरनं विश्वनाथ पाटील सर आणि पल्लवी या ठिकाणी चौगुले मॅडम चंदगडवरनं. अशा एक पंचवीस सव्वीस लोकांना या ठिकाणी हा सन्मान करावा असं नॅशनल टीचर फोरमला वाटलं आणि हा सन्मानाचा कार्यक्रम होतो आहे. तत्पूर्वी काही एक नियोजनाची भूमिका म्हणून मी तुम्हाला विनंती करेन, सांगेन. खरं तर <clears throat> तुम्ही शिक्षक आहात आहातच, तुम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून काम करता आहात. त्याचं एक उदाहरण जे मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, त्यांचं नाव मी सांगणार नाही आहे, पण संजय सर ते शिक्षक इथं आहेत आणि त्यांचा मला खरंच गौरव करावा वाटला. तो यासाठी करावा वाटला की ते शिक्षक वेश्या व्यवसाय करणाऱ्या मुलांना रोज संध्याकाळी जाऊन एक तास देण्याची भूमिका पार पाडली होती. पुढच्या वर्षी एका मुलाला साधारणतः हजार दीड हजार रुपये ते खर्च करतात. ह्यावेळेस पण आम्ही लोकांना आव्हान केलं होतं, म्हणजे टीचर फोरमनं केलं होतं. आनंद वाटतो की एक लाख दहा हजार रुपये जमलेले आहेत. हा चेक तुम्हा सर्वांना साक्षीच्या देखत बाल साहित्य कला मंचाला तुम्ही द्यावा असं मी विनंती करतो. कारण ते म्हणले होते की जाताना मला एक रुपया नको आहे, माझंच त्यामध्ये दहा हजार रुपये घाला, असं त्यांनी वॉर्निंग दिली होती. मला आवडलं, अशी माणसं पाहिजेत, बेधडक एकदम, प्रश्नच येत नाही आहे. तर तो चेक तुम्ही आता देऊन टाका सर बाल साहित्य कला मंचला. कोण आहे आमिरत्न, कोण आमिरत्न, अभिजित, अंतिमा, अरे घ्या ना चेक घ्या. अरे एक लाख रुपये मिळत आहेत, बारकी गोष्ट नाही आहे. हे सगळे शिक्षकासाठी काम करणारे लोक आहेत, मुलांसाठी, गरीब विद्यार्थी मुलांसाठी.
वैचारिकदृष्ट्या स्ट्रॉंग असलं पाहिजे, शिक्षकांनी वाचन केलं पाहिजे आणि नवं काहीतरी घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, एवढंच सांगतो. धन्यवाद.
सगळ्या पद्धतीचं जे शिक्षण म्हणजे मनुवादीचं शिक्षण असेल, हे ठराविक लोकांची मक्तेदारी होते. आधुनिक शिक्षण जे आलं ते कधी आलं? आधुनिक शिक्षण जे आलं ते फार महत्वाचं आहे. ते भारतामध्ये महात्मा फुले असं का म्हटलंय, तर अठराशेला सगळ्यात पहिल्यांदा सेहरामपूर येथे एक मशिनरी आहे. मिशनरी म्हणजे काय? चळवळ करणारे आले. भारतामध्ये तीन वर्गातले मिशनरी आले. एक पहिले होते Scottish, another is American आणि थर्ड is Britain. हे सगळे युरोपमधले. आधुनिक विचार पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर हे मिशनरीने केलं. आणि या मिशनरीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा अठराशेची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये जोशुआ मार्शमन आणि आणि त्यांची मिसेस, तिचं नाव आहे मार्शमनच आहे पण मी विसरलो नाव, ह्या दोन दाम्पत्य शाळा महाराष्ट्रामध्ये जी स्थापन केली ती अठराशे अठ्ठेचाळीस ला केली. तत्पूर्वी शाळेचा इतिहास बघायला गेला तर जसं सावित्रीबाई सावित्रीबाई फुलेंना जो त्रास झाला तो ह्या व्यक्तींना झालेला आहे. आणि प्रत्येक शिक्षकाचं आपण इथे आठवण काढणं हे आपलं परम कर्तव्य आहे. मी शिक्षक होताना किती लोकांनी, किती शिक्षकांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे, लक्षात ठेवा. मी शिक्षक असाच नाही झालो, बी एड झालं, डी एड झालं म्हणून शिक्षक झालो का? इतिहासाच्या थोड्याशा तारखांच्यावर निरीक्षण करा. महात्मा फुलेंचा जन्म अठराशे सत्तावीस, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, त्यांचं निधन आहे अठराशे नव्वद ला. आणि सर्वपल्ली राधाकृष्णांचा जन्म आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी ला, बघा पाच सप्टेंबर. आणि आपला त्या जी पी नायकांचा पण जन्म आहे पाच सप्टेंबर एकोणीसशे सात ला. थोडंसं इसवी सन का करा मी म्हणतो, पुनर्जन्म नसेल पण पुनर्विचार आहे बरं का. मी काय म्हणतोय लक्षात ठेवा, कदाचित पुनर्जन्म नसेल, तुमचा पुनर्जन्म माझा नसेल, पण विचार आहे, कारण एक विचार पुढे नेण्याचं काम करतो. म्हणून अठराशे अठ्ठ्याऐंशी ला सर्वपल्ली राधाकृष्णांचा जन्म आणि अठराशे आणि मिशनरी शाळेमध्ये ते खऱ्या अर्थाने बी ए आणि एम ए फिलॉसॉफी या विषयातून झाले, तत्वज्ञान विषयातून झाले. आणि यांचं जे कार्य आहे ना ते जागतिक लेवलचं कार्य, फक्त भारतापुरतं किंवा महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाहीये. हे त्यांचं जे कार्य आहे म्हणजे राधाकृष्णांनी पहिल्यांदा, लक्षात घ्या, आंध्र विश्वविद्यालयाचे, बनारस विश्व विश्वविद्यालयाचे, मद्रास विश्वविद्यालयाचे कुलपती होते, उपराष्ट्रपती झाले, उपराष्ट्रपती होऊन राष्ट्रपती झाले. त्यांना भारतरत्न पुरस्कार एकोणीसशे अठ्ठावन्न ला दिला गेला आणि एकोणीसशे बासष्ट ला ते राष्ट्रपती पदावर विराजमान झाले. आणि अशा या व्यक्तिमत्वाला अमेरिकेने ऑर्डर ऑफ ऑनर दिलेला आहे, लक्षात घ्या. आणि मग यांचं जे कार्य आहे, म्हणून स्वामी विवेकानंदानंतर दुसरं नाव घेतलं जातं ते खऱ्या अर्थाने राधाकृष्णन यांचं. स्वामी विवेकानंद यांनी हिंदू म्हणजे वेद प्रचार करण्याचं काम खऱ्या अर्थाने केलं आणि हिंदू धर्माच्या खरा बेस, खरा जो संस्कार आहे ह्यो प्रदेशात पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी केलं. आणि म्हणून त्यांच्या नावे जेव्हा विद्यार्थी त्यांना भेटायला गेले आणि म्हणले की आम्हाला तुमचा वाढदिवस साजरा करायचा आहे, तर त्यावेळेला सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणले की माझा वाढदिवस असा साजरा करू नका, तर माझ्या नावाने शिक्षक दिन साजरा करा, म्हणून आपण तो शिक्षक दिन साजरा करतो. आता शिक्षकांची भूमिका काय?
शिक्षकांच्या विषयी इंग्रजीमध्ये एक साधं सहज चेष्टेनं म्हटलं जातं, शिक्षक is a like a football, everybody kick him. अर्थ कळाला असेल तर बघा, प्रत्येक जण शिक्षकावर टीका करत असतो, पण खरा अर्थ त्याच्यात दडलाय, प्रत्येक जण त्या फुटबॉलला किक मारत असतो, पण फुटबॉलच आनंद देत असतो. लक्षात घ्या, जरी शिक्षकावरती टीका होत असली तरी समाज घडवण्याचं काम शिक्षकच करत असतो. त्यामुळे शिक्षकांनी पहिली गोष्ट लक्षात ठेवावी, कुठल्याही गोष्टीला प्रतिक्रिया देत असताना प्रतिसाद म्हणून दिला पाहिजे. न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे.
ते त्यांनी सांगितलेत म्हणून मी परत ते सांगणार नाही, पण खऱ्या अर्थानं शिक्षक काय होता हे तुम्हाला आता या सरांनी सांगितलेलंच आहे. इथं काही नाविन्य शिक्षण घेत असताना सुद्धा काही नवीन काही करून दाखवतात किंवा वेळेचं बंधन न ठेवता आपलं ज्ञान देत राहतात. अशा लोकांचा सत्कार करण्यासाठी जी मंडळी इथं आज उपस्थित आहेत त्याचं मनापासून मी कौतुक करतो. कारण अंगात धडाडे असणारीच माणसं वाव मिळेल तिथं उड्या घेतात, अंगात धडाडे असणारीच माणसं वाव मिळेल तिथं उड्या घेतात. काही उड्या जमतात तर काही फसतात, पण उडी जमली किंवा फसली तरी काही ना काही पदरात पडतो, तो म्हणजे अनुभव. आणि ह्या अनुभवातून जे ज्ञान तयार होतं ते आपण इतरांना देत असतो आणि त्यांनाही सक्षम करत असतो, त्यांचं मस्तक सक्षम करत असतो. असे हे सर्व गुरुवर्य इथं त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. कारण काही वेळा शिक्षकाला पुरस्कार मामाणे साहेब वगैरे इथं व्यासपीठावर बसलेले दिग्गज हे सगळे करत असतात, तुम्हाला वेचून काढत असतात, तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला तुम्हाला इथंपर्यंत आणून पुन्हा एकदा जसं गाडीत पेट्रोल भरल्यानंतर गाडी पुन्हा वेगाने प्रवास करायला लागते, तसं पुरस्कार मिळाला तर पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं तुम्ही पुढे आपलं ज्ञान देत राहाल आणि समाज घडवत राहाल. अशा सगळ्यांना पुरस्कार मिळालेल्या यांना मी पुन्हा एकदा माझ्यापासून अभिनंदन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
त्यावेळेला निश्चितच तुम्ही चौकटीत किती करता याच्यापेक्षा तुम्ही चौकटी मोडताय किती ह्याचा आम्ही जास्त अभ्यास केला. आणि मला वाटतं की आज त्याच गोष्टीची गरज आहे. ए आय आलेला आहे. आज आम्ही रेफरन्स शोधायला चॅट जीपीटीकडे जातोय. ह्या दोन्ही गोष्टींमुळे आमचं वाचन कमी व्हायला लागले. कारण चॅट जीपीटीला सांगितलं माझं एक भाषण करून दे की सर दुसऱ्या मिनिटाला भाषण तयार करून दे. मग हे शॉर्टकट ज्या वेळेला जातात त्यावेळेला मग अभ्यासूपणा जातो. मी या सगळ्या समूहातून काय शिकलो असेल तर माझी आज जवळजवळ साडेसात हजार पुस्तकांची लायब्ररी पर्सनल आहे आणि ती सगळ्यांच्यासाठी खुली आहे. अट फक्त एकच आहे, पुस्तक घेऊन, ज्याच्यातल्या चार लोकांना मोदीजींशी बोलण्याची संधी मिळाली, ज्यातला अगदी शॉर्ट साडेतीन मिनिटाचा व्हिडिओ माझा एकट्याचाच व्हायरल झाला.
हे सगळं होताना कुठंतरी माझ्या त्या सगळ्या प्रवासात मला असं वाटतं की मला दिलेली पुस्तकांनी साथ आणि माझ्या विद्यार्थ्यांनी मला दिलेली साथ हा महत्वाचा भाग आहे. प्रशासन आमच्याकडे अशीच परिस्थिती आहे, मुख्याध्यापकच असे आहेत, ही रडगाणी सगळीकडे असतात. आम्हाला शाळेला बजेटच नाही आहे. मला या शब्दाचा एक प्रचंड, म्हणजे मी थोडंसं जॉर्ज सर तुमच्यापेक्षा जास्त स्पष्ट बोलणार आहे की मला या आमच्या शाळेकडे बजेट नाही, ठीक आहे, मान्य आहे. कशासाठी नाही आहे? गॅदरिंगसाठी नाही आहे. वर्ग शिक्षक कोण आहे? मीच आहे. वर्गात मुलं किती आहेत? पन्नास किती आहेत. त्यातली किती भाग घेणार आहेत? दहा जण भाग घेणार आहेत. बजेट किती आहे? तर एक साधारणपणे तीनशे रुपये प्रमाणे, म्हणजे ड्रेसचे तीन हजार आणि अलीकडे नवीन फॅशन प्रमाणे कोरिओग्राफर बोलवायला लागतो, त्याचे एक दोन तीन हजार म्हणजे सहा हजार. सहा हजार बजेट शाळेकडे नाही आहे. बर, मला एक अतिशय प्रामाणिक प्रश्न विचारायचा आहे स्वतःलाच आणि सगळ्यांनी स्वतःलाच विचारावा. आमचा पगार जर एक साधारणपणे लाखाच्या वर आरामात आहे, मी आता आणखी डिटेलमध्ये जात नाही, पण लाखाच्या वर मध्ये थांबतो किंवा लाख म्हणूया, म्हणजे बारा लाख रुपये आम्हाला मिळतात. ह्याचा एक टक्का बारा हजार रुपये, बारा लाखाचा एक टक्का, माझ्या गणित कच्चं आहे तरी पण मी अंदाजाने सांगतोय, बारा हजार रुपये. बारा हजार रुपये ज्या विद्यार्थ्यांच्यामुळं आम्हाला बारा महिन्यात बारा लाख मिळतात, आम्ही बारा महिन्यात बारा हजार आमच्या विद्यार्थ्यांच्यावर खर्च करतोय का? आणि जर करत नसेल, आणि नव्याण्णव टक्के करत नाही, पण जे करतात त्या एक टक्क्यामध्येच कोण जे असे असतात जे त्यांना आम्ही चौकट मोडणारे म्हणतो. आज एक कला शिक्षक पहिल्यांदा भारताच्या नकाशावर त्या पुरस्काराच्या यादीत आला. मला पण नंतर कळाल्यावर आश्चर्य वाटलं की आता पण ड्रॉइंग टीचर कधीच नव्हता, मग मी का त्याच्यामध्ये गेलो असेल? मग ते अनालिसिस केल्यानंतर लक्षात आलं की आपण कायम चौकटी मोडल्या. विद्रोही पहिल्यापासून आहे, जन्मापासूनच विद्रोह आयुष्याला बांधलेला आहे. सगळ्यांची सुंदर घरं असतात, सुई नसते, प्रसूतीगृहामध्ये प्रसूती होते. त्यानंतर या गोष्टी मुलांच्याकडे आपल्यापेक्षा जास्त आहेत, टेक्नोसेवी मुलं आपल्यापेक्षा जास्त आहेत आणि आपण आता अपडेट होण्याची खरंच गरज आहे. तुम्हाला काय वाटते, ती आता जी परीक्षा यायला लागली आहे ती काय तुम्हाला नोकऱ्या बिकऱ्या काढून टाकायसाठी यायला लागलेली नाही आहे.
ती तुम्हाला दाखवून द्यायला लागली की तुम्ही नोकरीसाठी पात्र आहात की नाही आहे एवढ्या वर्षानंतर पण. एक साधं उदाहरण सांगतो, एका पोरग्यानं मला प्रश्न विचारला, सर ते एवढा काय दंगा करायला लागले तो सगळे शिक्षक, ते अशा परीक्षा नकोत, हे नकोत, ते नकोत म्हणून, आम्हाला मात्र तुम्ही आठवड्या आठवड्याला नवीन परीक्षा द्यायला लागलाय की, आणि आपल्याला माहित आहे आता किती परीक्षा यायला लागल्यात त्या. मी म्हणलं अरे नाही खरं एवढ्या वर्षानंतर. तर मला एक प्रश्न विचारू का? आठवीतलं पोरग आहे सर, म्हणजे आत्ताची.
महाराज, सर्व महामानवांचा जय जयकार करत आपल्यासमोर मी पाच दहा मिनिटांसाठी उभे आहे. मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि समोर असलेले मान्यवर, नो डिस्टिंक्शन, इथं काय भेद नाही आहे. फक्त कार्यक्रम घडवून आणण्यासाठी जो एक आराखडा तयार केलेला आहे, डिसिप्लिन, चौकट कोणत्या आयडेंटिफिकेशन पाहिजे ना, ओळख व्हायला पाहिजे ना. माझ्या मताप्रमाणे किंवा माझ्या आकलनाप्रमाणे पर्स्पेक्टिव्हमध्ये की जो चौकट माणुसकीला बांधून टाकलेले आहे, माणुसकीपणाला झिरो लेवलला घेऊन गेलेले आहे, त्या चौकट मोडण्यासाठी इथं आपण जन्माला आलो. म्हणून ह्या संघर्ष जो आहे, हे संघर्षाचा इतिहास फार मोठा आहे, आत्ताच नाही आहे, प्राचीन काळापासून आहे. म्हणून आहात, कृतिशील लेखक आहात, सर्व आहे, सर्व बाजूने हे करत असताना काही मोजक्या शब्दातच मी आपल्या जो काही आकलन आहे, कॉन्शियसनेस आहे, ते माझ्याकडे घेऊ इच्छितो. जसं मी सांगितलं तसं our consciousness आत्ता जो आपण मोडण्यासाठी उभे आहोत, it is not the present entity. ही आत्ताचा ह्या प्रस्तुत परिस्थितीचा प्रतिबिंब नाही आहे. We have our own historical linkage right from the inception of separation of man, man and animal. प्राणी जग, प्राणी जगातून आपण जे वेगळं झालो आहोत मानव म्हणून, या काळापासून आपण मानव म्हणून जगत आलो आहोत, मानव म्हणून जगणार आहोत.
माणुसकीपणा कुठं कसं लुप्त होत आहे, ताकद कोणत्या त्या कामा म्हणजे म्हणजे सोप्या शब्दात हे काही आहे एक्स वाय झेड केलेले तयार झालेले व्यवस्था आहे, ह्या व्यवस्थाला आपण बदलू शकत नाही. जे काही आहे ते आहे. हे प्री प्लॅन होत चाललेले आहे, कारण त्यांच्याकडे व्यवस्थाच आहे. व्यवस्था त्यांच्या हात कमी संख्यामध्ये असली तरी मल्टिप्लिकेशन होतो आहे. कारण मी आशावादी आहे, आपण पण आशावादी आहात. ट्रेन ऑफ the
मी या वितरण सोहळ्याला आरंभ करतोय. प्रथम माननीय शंकर पुजारी कोल्हापूर यांना मी विनंती करतोय की सर आपण मंचावर यायचं आहे आणि आपला हा इंडियन टीचर फोरमचा टीचर स्वीकारण्यासाठी सर्वांना विनंती आहे की सरांचं अभिनंदन करूयात आपण. सन्मान चिन्ह, पुस्तक व मानपत्र असा हा या पुस्तक पुरस्काराचं स्वरूप आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्कार सोहळ्याचं वितरण होत आहे आणि संपूर्ण कांबळे आंबेडकर परिवार तो स्वीकारत आहेत. यानंतर डॉक्टर विजयकुमार कांबळे सांगली वाजवून अभिनंदन करायचं आहे. यानंतर माननीय डी सी डुकरे परभणी,
ओके, पहिला
यानंतर माननीय डी सी डुकरे परभणी,
हा समोर बघायचं इथे कॅमेऱ्यामध्ये सर्वांनी. जरा मोबाईल खाली घ्या. Okay sir,
यानंतर माननीय विजयकुमार काळे सातारा,
okay sir, thank you. हा घ्या.
माननीय बाळासाहेब बोडके कोल्हापूर,
ओके, समोर. Thank you.
Amravati,
Okay
यानंतर सुवर्णा माने कोल्हापूर, सुवर्णा माने कोल्हापूर यांनी आपला कोल्हापूर ज्यांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी महाराष्ट्राचं गीत गायलं, ही कोल्हापूर यांचा National Ideal Teacher Award हा पुरस्कार वितरणाचा सोहळा या ठिकाणी पार पडत असताना त्यांचा करण्यासाठी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येतो आहे.
Sai, बॅगेचा कप्पा उघड, बॅगेच्या कप्प्यात आत भरपूर काढायचं.
यानंतर प्रेमदास मेंडुलकर चंद्रपूर, उल्लेखनीय असा वसा आणि वारसा आपण पुढे घेऊन जावं.
यासाठी शुभेच्छापर आणि अभिनंदनपर साठी हा सोहळा, पुरस्काराचा वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
समोर बघायचं इकडे.
यानंतर डॉक्टर तनुजा परुळेकर मुंबई, कपिल राजहंस, ॲडव्होकेट करुणा विमल, अंतिमा कोल्हापूरकर आणि माननीय अरहंत मिणचेकर यांच्या सोहळा पार पडतोय.
ओके.
यानंतर माननीय सुनील घाडगे कल्याण, माननीय राजाराम डकरे पन्हाळा, यानंतर माननीय अर्जुन भोई ठाणे, माननीय अर्जुन भोई ठाणे, माननीय सचिन गायकवाड सरांना मी विनंती करतोय की सर आपण मंचावर यायचं आहे आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी.
ओके.
माननीय सुरेश जागा द्यायची आहे, समोर गर्दी करू नका.
झालं झालं सर.
यानंतर माननीय अशोक भोसले कोल्हापूर हा पुरस्कार मॅडम या ठिकाणी स्वीकारत आहेत. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. माननीय विश्वनाथ,
Madam look here.
हार्दिक अभिनंदन. यानंतर माननीय पल्लवी चौगुले इचलकरंजी, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मॅडम मध्ये मॅडम सहकुटुंब हा पुरस्कार स्वीकारत आहेत. सर्वच पुरस्कार.
उपस्थित राहिला वेगवेगळ्या जिल्ह्यातून तुम्ही वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिला, खरंच तुमचे मनापासून अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.